जरांगे पाटील आरक्षणाच्या भाषणात म्हटले, आज मी घरी सांगून आलो आहे, बायकोला सांगून आलो आहे, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, मरायला तयार आहे. जोपर्यंत मराठ्यांच्या लेकरांच्या पदरात आरक्षणाचा हक्क आणून देत नाही, तोपर्यंत स्वतःच्या लेकरा बाळाचं तोंड सुद्धा पाहणार नाही. शपथ घेतली आणि आंतरवालीत उपोषणाला बसले. दिवस उजाडला 29 ऑगस्ट 2023 आणि अंबड तालुक्यातील शहागड या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आरक्षणाच्या मागणीसाठी जन आक्रोश मेळाव्याचं आयोजन केलं. नेहमीप्रमाणे जरांगे पाटील बोलवतात म्हणून आम्ही सुद्धा निघालो. 5000 लोक येतील असं वाटत होतं, 10,000 लोक येतील असं वाटत होतं. पण ज्यावेळी त्या आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचलो, लाखो मराठे एकवटले होते आणि मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे झाले होते. 29 ऑगस्टच्या जन आक्रोश मेळाव्यात जरांगे पाटलांनी जे भाषण केलं ना, त्या भाषणामध्ये दोन वाक्य प्रत्येकाच्या काळजाला पाझर फोडणारी होती. कोणत्याही क्षेत्रात क्रांती करताना महापुरुषानं ब्रीद वाक्य वापरलंय, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. लोकमान्य टिळक म्हणाले, स्वराज हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. छत्रपती शिवराय म्हटले, सर्वास पोटास लावणे, स्वराज्यातील एकही व्यक्ती उपाशी राहता कामा नये. तुकोबाराय म्हटले, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. प्रत्येक महापुरुषाचं ब्रीद वाक्य आहे. जरांगे पाटील आरक्षणाच्या भाषणात म्हटले, आज मी घरी सांगून आलो आहे, बायकोला सांगून आलो आहे, आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, मरायला तयार आहे, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. मनोज जरांगे पाटील नावाच्या वाघानं सांगितलंय. आणि आणखी एक वाक्य ते पुढे बोलले, आज दुपारच्या 1 वाजेपर्यंत सरकारनं आरक्षणाचा निर्णय देणं अपेक्षित आहे. जर दुपारपर्यंत आरक्षण मिळालं नाही तर एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघेल, नाही तर मनोज जरांगेची अंत्ययात्रा निघेल. टाळ्यांचा कडकडाट झाला, जन आक्रोश मेळावा संपला, आम्ही आमच्या घरी निघून आलो, पण जरांगे पाटील नावाचा व्यक्ती घरी गेला नाही, थेट सराटी आंतरवालीत गेले आणि उपोषणाला बसले आणि शपथ घेतली, जोपर्यंत मराठ्यांच्या लेकरांच्या पदरात आरक्षणाचा हक्क आणून देत नाही, तोपर्यंत स्वतःच्या लेकरा बाळाचं तोंड सुद्धा पाहणार नाही. शपथ घेतली आणि आंतरवालीत उपोषणाला बसले.
पण सरकारनं विचार केला, या मनोज जरांगेंच्या शब्दावर जर लाख मराठे एका दिवसात गोळा होत असेल, हेच मनोज जरांगे आमरण उपोषणाला बसले तर महाराष्ट्रातील लाखो मराठ्यांना एकत्र केल्याशिवाय राहणार नाही. पाटील उपोषणाला बसले आणि दुसऱ्याच दिवशी रात्री पोलिसांचा फौज फाटा सराटी अंतरवालीत आला. पाटलांना उठवण्याकरता विनंती केली, पाटलांना ऐकलं नाही. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 4-5 वाजेच्या वेळेला पोलिसांचा फौज फाटा अंबड शहराकडून सराटी अंतरवालीकडे निघाला. बातमी अंतरवालीमध्ये वाऱ्यासारखी पसरली. अंतरवालीतले मराठे सज्ज झाले, अंतरवालीतले मराठे सावध झाले आणि मनोज जरांगे पाटील स्टेजवर होते. असाच स्टेज आहे, स्टेजवरती महिला मंडळ बसलेलं आहे. बातमी कळाली, पोलीस येत आहेत, पाटलाला उचलणार, मोठमोठ्या व्हॅन घेऊन येत आहेत, हातात काठ्या घेऊन येत आहेत, डोक्यात हेल्मेट घालून येत आहेत. कळालं आणि स्टेजवरच्या महिला मंडळीने युक्ती केली, जरांगे पाटलाला शेजारच्या घरात पाठवून दिलं आणि त्यांच्या जागेवर दुसरे जरांगे पाटील झोपवले. हा, यांचे डोके काय कमी आहेत काय? अंगावर शाल टाकली, पोलिसांचा फौज फाटा आला, जरांगे पाटलाला उचललं, पण कोणत्या दुसराच पठ्ठ्या होता ना तो, उचललं, गाडीत टाकलं. आणि त्या घटनेचा प्रतिकार मराठ्यांची पोरं करू लागली. मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यात काठीचा मारा पोलिसांनी केला, महिला मंडळीचे डोके फोडण्याचं काम पोलिसांनी केलं. एवढ्यावर पोलीस थांबले नाही तर शेजारच्या मंदिरात हरिपाठ चालू होता. एका हातानं आमच्या माता माऊलीच्या गळ्यातला टाळ काढावा आणि दुसऱ्या हातानं आमच्या माता माऊलीच्या डोक्यात काठी मारावी. रक्त सांडलं त्या मातीत. अरे हरिपाठ करणाऱ्या माता माऊलीचे रक्त सांडायला भाग तुम्ही पाडता, हरिपाठ करणाऱ्या माता माऊलीच्या डोक्यात काठ्या तुम्ही मारता, हरिपाठ करणाऱ्या माऊलीवर गोळीबार तुम्ही करता. कसलं हे तुमचं हिंदुत्व? त्याही घटनेचा प्रतिकार मराठ्यांची पोरं करत होती, पण पोलिसांनी मराठ्यांच्या तरण्या बाण पोरावर गोळीबार केला. 4 गोळ्या, 8 गोळ्या, 10 गोळ्या, एका पोराला 24 गोळ्या लागल्या, 24. त्या पोराला संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं. पण तो पोरगा काय म्हणत होता, वाक्य ऐका. तो पोरगा डॉक्टरला म्हणत होता, ओ डॉक्टर साहेब, किती गोळ्या राहिल्या माझ्या अंगात, काढून घ्या, नाही तर राहू द्या, पण 14 तारखेच्या विराट सभेला मला सराटी अंतरवालीला जाऊ द्या. अरे मराठ्यांची पोरं छातीत गोळ्या झेलून सुद्धा लढण्याकरता तयार होतात. आमची पोरं आता क्रांतिकारी होऊ लागली. सरकार, आमच्या भावनांचा विचार आपण केलाच पाहिजे.
पण करायला गेले एक आणि झालं एक. त्यांना आंदोलन मोडीत काढायचं होतं, पण करायला गेले गणपती आणि झाला मारुती. आंदोलन मोडीत निघालं नाही, उलट 1000 पटीनं पेटून उठलं. आणि मनोज जरांगे पाटील आणि सराटी अंतरवाली नावाचं गाव क्षणार्धात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो. महाराष्ट्रातले लाखो मराठे अंतरवालीला येऊ लागले. मला असं वाटतं आपल्याकडचे बरेच मराठे तिथं आले असतील. मी ज्या दिवशी जरांगे पाटलांना भेटायला गेलो, 3 किलोमीटरवर गाडी लावली, गर्दीतून पायी भेटण्याकरता निघालो. पण गर्दीतून चालताना विचार आला, अरे आपण तर सराटी अंतरवालीला जायला निघालो होतो, पण ती गर्दी पाहून वाटत होतं आपण पंढरपुरात आलो की काय. सराटी अंतरवाली मराठ्यांचं पंढरपूर बनली होती आणि मनोज जरांगे पाटील मराठ्यांचं दैवत पांडुरंग बनले होते. लोकांची अमूप अशी गर्दी त्या ठिकाणी होती. सरकारला वाटलं यांच्या नादी न लागलेलं बरं, उपोषण 8 दिवसात सोडतील, 10 दिवसात सोडतील. उपोषण 15 दिवस चाललं. जरांगे पाटलांनी पाणी घेणं सोडलं, सलाईन घेणं सोडलं आणि सरकारच्या पायाखालची माती सरकली. उद्या या मराठ्याच्या नेतृत्वाच्या दैवताच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर या महाराष्ट्रातले मराठे आपल्याला घराच्या बाहेर पडू देणार नाही. सरकारची चिंता काळजी वाढली आणि उपोषणाच्या 15व्या दिवशी राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांचा फोन जरांगे पाटलाला आला. ऐकताय ना तुम्ही? राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हटले, जरांगे पाटील, आपण तब्येतीची काळजी घ्या, आपण उपोषण सोडा, आम्ही तुम्हाला आरक्षण देणार आहे. पाटलांनी सांगितलं, आता ऐकणार नाही, आरक्षण द्यायचं मग उपोषण सोडायची भाषा करायची. एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, पाटील, तुमच्या मागणीशी आम्ही सहमत आहोत, तुम्हाला ठोस आश्वासन देतो, काही मुदत मागून घेतो आणि तुम्हाला आरक्षण देतो, पण उपोषण सोडा. जरांगे पाटलाचं उपोषण सोडण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री स्वतः उपोषणाच्या 16व्या दिवशी सराटी अंतरवालीत येणार ठरलं. वेळ ठरली संध्याकाळी 5:30 वाजेची. वाजले 5, अर्धा तास बाकी राहिला आणि टीव्हीला बातमी आली, मुख्यमंत्री यांचा दौरा अचानक रद्द. कसं काय दौरा रद्द होतो? त्याचं कारण समोर आलं. त्या दिवशी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये तीन माणसं होती. ऐका ऐका, त्या व्हिडिओमध्ये तीन माणसं होते. काका होते, दादा होते आणि मामा होते.
कळलं नसेल तर फोडून सांगतो. ठाण्याचे काका होते दाढीवाले, बारामतीचे दाढी करून आलेले दादा होते आणि नागपूरचे आपले मामा, ते तर सगळ्यांच्या परिचयाचे देवेंद्र मामा, आहे का नाही? काका, दादा, मामा तिघ आरक्षणासंदर्भात वर्षा बंगल्यावर पत्रकार परिषद घ्यायला निघाले होते आणि तिघं बिचारे मोकळ्या मनाची माणसं मोकळ्या मनाने बोलत चालले होते आणि निर्मळ मनाची माणसं सहज बोलत चालले होते. आणि ज्यावेळी माणसं सहज बोलतात ते शब्द पोटातले असतात आणि ज्यावेळी माणसं ठरवून बोलतात ते शब्द ओठातले असतात. बिचारे सहज बोलत चालले होते, तेवढ्या ठाण्याचे दाढीवाले शिंदे काका म्हटले आरक्षणाबाबत, आपलं काय बोलून मोकळं व्हायचं आणि निघून जायचं. तेवढ्यात दादा म्हटले यस. लगेच मामा म्हटले माईक चालू आहे, ऐकू जातोय. काका दादा मामाचा सहज साधलेला संवाद व्हिडिओत रेकॉर्ड झाला, व्हिडिओ व्हायरल झाला आणि या व्हायरल व्हिडिओची ताकद मराठ्यांची पोरं जागी झाली, मराठ्यांची एकीची वज्रमुठ पुन्हा तयार झाली आणि या एकी पुढे राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाय लावून माघारी पळावं लागलं. ही मराठ्यांना आपली ताकद आहे. 16व्या दिवशी उपोषण सोडण्याकरता येणारे मुख्यमंत्री माघारी गेले. 17व्या दिवशी आले बा पुन्हा. उपोषण सोडलं, 30 दिवसाचा कालावधी मागितला. जरांगे पाटील म्हटले 40 दिवस घ्या, पण 40व्या दिवशी आरक्षण द्यावं लागेल. ज्या दिवशी सरकारनं मागितलेले 30 दिवस संपतात आणि सरकारला अधिक दिलेले 10 दिवस शिल्लक राहतात, त्या दिवशी सरकारला 10 दिवस शिल्लक राहिले याची आठवण करून देण्यासाठी जरांगे पाटलांनी सांगितलं आपल्याला मोठी सभा घ्यायची, 100 एकरमध्ये सभा घ्यायची, 100 एकरचा कोपराही शिल्लक राहता कामा नये. मी त्या बैठकीला होतो, पाटलांच्या मांडीला मांडी लावून बसलो होतो, कारण त्या दिवशी सराटी अंतरवाली दुपारच्या सत्रात माझंच कीर्तन होतं. जरांगे पाटील म्हटले 100 एकरचा कोपराही शिल्लक राहता कामा नये, 14 तारखेला 100 एकर गच्च भरलं पाहिजे. पाटलांनी आदेश दिला, मराठे कामाला लागले. 2 दिवसात अशी वातावरण निर्मिती झाली. पाटील 2च दिवसात बदलले, म्हटले 200 एकर मध्ये सभा झाली पाहिजे, एक कोपराही शिल्लक राहता कामा नये. रान वाढवता वाढवता 350 एकर रान तयार झालं आणि जरांगे पाटील म्हटले 350 एकरचा एक कोपराही शिल्लक राहता कामा नये, 14 तारखेला 350 एकर गच्च भरलं पाहिजे. अहो जरांगे पाटील, तुम्ही 14 तारखेला 350 एकर गच्च भरलं पाहिजे म्हणत होते, ते 350 एकर 13 तारखेला आदल्या दिवशी गच्च भरलं आणि महाराष्ट्रातील कोट्यावधी मराठे सराटी आंतरवालीत मुक्कामी आले. 14 तारखेला जे सकाळी घरून निघाले ना, ते 25 किलोमीटर अंतरावरच होते. त्यांनी सभा पाहिली नाही, आंतरवाली पाहिली नाही आणि आंतरवालीचं शिवारही पाहिलं नाही.
विराट सभा झाली. पाटलांची जी सभा झाली, 1.5 कोटी मराठे आले. आम्ही म्हणत नाही, सरकारनं आकडा जाहीर केला 1 कोटी 47 लाख. सरकार तर मराठ्यांच्या विरोधातलं आहे, सरकार तर आकडा कमी सांगणार ना. सरकार 1.5 कोटी म्हणतंय, 2 कोटी मराठे अंतरवालीत आले आणि जगातील सगळ्यात मोठी सभा गाजवली मराठ्यांच्या वाघानं. त्या वाघाचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. त्यांची सभा झाल्यावर कोणत्याच पक्षाचा पुढारी 4 दिवस झोपतच नव्हता. ती गर्दी पाहिली, कोणताच पुढारी झोपत नव्हता. 40 दिवस सरकारनं मागितलेले दिले, सरकारनं आरक्षण दिलं नाही. पण पाटलांनी शब्द दिला होता, जर 40 दिवसात आरक्षण दिलं नाही तर 41व्या दिवशी मी कठोर उपोषणाला बसेल. उपोषणाला बसले पाटील. 8 दिवस झाले कठोर आमरण उपोषण आहे. 8व्या दिवशी पाटलांकडं राज्य सरकारचं शिष्टमंडळ आलं, पाटलांनी उपोषण सोडलं आणि पाटलांना शब्द दिला त्यांनी, 24 डिसेंबर पर्यंत आम्ही तुम्हाला न्याय देऊ, 24 डिसेंबर पर्यंत आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. इथं 24 डिसेंबरचा शब्द दिला, इथून निघून गेले, तिकडे गेल्यावर म्हणी 2 जानेवारीचा शब्द दिला. लगेच बदलतात ही माणसं. आमच्या जरांगे पाटील नावाच्या वाघासोबत राजकारण करू नका. जर तुम्ही आमच्या मराठ्यांच्या वाघाशी राजकारण कराल तर तुमच्या राजकारणाचा शेवट मराठे करतील, हे सुद्धा अजिबात कोणत्याच पक्षाच्या पुढाऱ्यांना विसरू नये. हे जरांगे पाटलाच्या अनुमतीनं सांगतो. आता 24 डिसेंबर जवळ येते. जरांगे पाटलाच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सभा होत आहेत. कोणत्याच पक्षाच्या पक्षप्रमुखाला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा जे जमलं नाही ते जरांगे पाटील नावाच्या वाघानं करून दाखवलं. अनेक सभेचा मी साक्षीदार आहे. परवा आमच्या जालन्यात सभा झाली होती. सभा होती दुपारी 2 वाजेची, झाली संध्याकाळी 7 वाजता. 5-5 7-7 तास सभा होत आहेत. रात्री 2-3 वाजता एकही मराठा हलत नाही, कारण मराठ्यांच्या लेकरांनी आणि सकल मराठा समाजानं जरांगे पाटलांचं नेतृत्व मान्य केलंय. विठाला. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मनोज जरांगे पाटलासारखं नेतृत्व मराठा समाजाला मिळालं ना, हे आपल्या समाजाचं भाग्य आहे, भाग्य आहे. असा व्यक्ती जन्माला येण्यासाठी 100 वर्ष जावी लागतात. 100 वर्षात असा एखादाच व्यक्ती जन्माला येतो, तो मराठा समाजाच्या पदरी पडलेला हिरा आहे. कारण त्या माणसाचं जीवन त्यागी आहे, त्या माणसाचं जीवन वारकरी जीवन आहे. त्या माणसाच्या गळ्यात माळ आहे, त्या माणसाच्या गळ्यात टाळ असतो. तो माणूस बीड जिल्ह्यातल्या नगद नारायणगडाचा वारकरी आहे.
वारकरी संप्रदायाचा माणूस आहे, संस्कारी माणूस आहे, त्यागी जीवन आहे, अध्यात्माचा गंध आहे आणि असं त्यागी जीवन असणारी व्यक्ती जरांगे पाटील आहे. त्या माणसाबद्दल अजून सांगू, समाजाच्या जागृतीसाठी त्या माणसानं स्वतःची जमीन विकली. जमीन, ऐका ऐका, स्वतःच्या पोटात अन्नाचा कण नसताना मराठा तरुणाचं संघटन केलं त्या माणसानं, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय. अंगावर फाटकी कपडे असताना गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या न्यायासाठी तो माणूस वनवन फिरलाय, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिलंय. स्वतःकडे मोटरसायकल नाही, कधी दुसऱ्याची मोटरसायकल घेऊन तर कधी पायी पायी माणूस फिरला, पण मराठा समाजासाठी 22 वर्ष काम केलं. याच्याही पुढे जाऊन सांगू, त्या माणसाच्या घरात आजही महिनाभर पुरेल एवढं धान्य नाही. वेळ प्रसंगी स्वतःच्या बायकोला दुसऱ्याच्या शेतात रोजानं पाठवलं, पण मराठ्यांच्या लेकरासाठी 22 वर्ष झुंजला हा माणूस, लढला हा माणूस. आज त्याच कामाची पावती मिळते आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मराठ्याच्या ओठावर एकच नाव येतंय, मनोज जरांगे पाटील. त्या पाठीमाग 22 वर्ष केलेला संघर्ष आहे आणि कदाचित अशाच लेकरांसाठी तुकोबारायांना म्हणावं लागलं,
एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे,
एकाच्या कैवारे
उगवी बहुतांचे कोडे,
उगवी बहुताचे कोडे. सगळ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, तळागाळातल्या मराठ्यांसाठी एक व्यक्ती कैवारी झाला जरांगे पाटील. अशांसाठी म्हटलं असावं, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. जरांगे पाटलांनी लढा उभा केला. ऐका, मी सुटसुटीत सांगणार आहे, माझ्याकडे वेळ कमी राहिला. आता मला कमी बोला, जास्त रण काढायचे. ऐका, जरांगे पाटलांनी लढा उभा केला आणि तुम्ही म्हणाल जरांगे पाटलामुळं मराठ्यांना आतापर्यंत काय मिळालं ते सांगा, पुढचं नका सांगू. जरांगे पाटलांनी लढा उभा केला आणि आतापर्यंत त्यांच्या लढ्याला यश म्हणून 32 लाख मराठे कुणबी प्रमाणपत्र घेऊन मोकळे झाले आणि 32 लाख मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश झाला. हे जरांगे पाटलाच्या लढ्याचं सगळ्यात मोठं यश.